भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालय हे व्हॉलीबॉलची पंढरी आहे, असे गौरवोद्गार उत्कृष्ट व्हॉलीबॉल लिफ्टर कुमारी पूजा कोळी यांनी व्यक्त केले. त्या भिलवडी येथे महाविद्यालयाच्या वार्षिक क्रीडा स्पर्धेच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होत्या. नुकतेच भिलवडी तालुका पलूस येथील भिलवडी शिक्षण संस्थेचे बाबासाहेब चितळे महाविद्यालय भिलवडी येथे वार्षिक क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. स्पर्धेच्या शुभारंभ प्रसंगी महाविद्यालयाची माजी विद्यार्थिनी उत्कृष्ट व्हॉलीबॉल लिफ्टर कुमारी पूजा कोळी या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे, महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण संचालक, भिलवडी शिक्षण संस्था आजीव सदस्य डॉक्टर महेश पाटील उपस्थित होते. यावेळी प्रमुख पाहुण्या कुमारी पूजा कोळी म्हणाल्या की, आमच्यासारख्या माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन करण्याची वीस वर्षांची परंपरा अथक सुरू आहे. महाविद्यालयाचा हा आदर्श समोर ठेवून विद्यार्थ्यांनी वाटचाल करावी, असे मत व्यक्त केले. त्यांच्या हस्ते मैदान पूजन करण्यात आले. यावेळी बोलताना चितळे महाविद्यालयास क्रीडा क्षेत्राची फार मोठी परंपरा आहे. तसेच प्राचार्य, सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, प्रशासकीय वर्ग यांच्या सहकार्याने मी राष्ट्रीय खेळाडू झाली आहे, असेही त्या म्हणाल्या. यावेळी या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे म्हणाले की, चितळे महाविद्यालयास उत्कृष्ट खेळाची परंपरा आहे. आम्ही विद्यार्थीही डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून प्रयत्न करीत आहोत. भिलवडी शिक्षण संस्थेच्या सर्व सहकारी यांच्या वतीने क्रीडा क्षेत्रात उज्ज्वल यश विद्यार्थ्यांनी संपादन केले आहे. असेच प्रत्येक क्रीडा प्रकारात विद्यार्थ्यांनी यश मिळवावे, असे ते म्हणाले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर एम या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक डॉक्टर एम आर पाटील यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक एस एन खोत यांनी केले, तर आभार प्राध्यापक व्ही एस यादव यांनी मानले. यावेळी कला व शास्त्र विभागाचे सर्व प्राध्यापक, प्रशासकीय वर्ग व विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आत्तापर्यंत आम्ही जी प्रगती केली आणि जी करत आहोत त्याचे सगळे श्रेय आमच्या शिक्षकांना जाते. त्यामध्ये प्राचार्य Deshpande sir, M R Patil sir यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला. त्यांच्यामुळेच आतापर्यंत आम्ही इथं पोहोचलो आहे आणि ह्याच्या पुढं पण चाललो आहे. त्यांनी फक्त खेळातच नाही तर आम्हाला बाकी गोष्टीतसुद्धा सपोर्ट केला. आमचं करिअर कसं घडेल ह्यासाठी सग त्यांनी सपोर्ट केला. त्यासाठी.
Kranti Surya news.
Kranti Surya news.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला विसरू नका.